आपले चॅनल आपला आवाज, Kokan चोवीस तास. मतदार याद्यांमध्ये चुका असतील तर त्या दुरुस्त झाल्याच पाहिजेत आणि आमचीही तीच मागणी असल्याचं स्पष्ट मत महाराष्ट्र राज्याचे महसूल आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी व्यक्त केली आहे.
परिणाम होईल.
नाही, परिणाम आता बघा, शेवटी मतदार याद्यांमध्ये जर का त्यांच्या काही त्यांनी ज्या बदल त्यांना जे अपेक्षित आहेत किंवा ज्या चुका आहेत त्या चुका चुका सुधारणं हे जर का त्यांना अपेक्षित असेल तर नक्कीच ती मागणी आमची देखील असेल, त्याच्यामध्ये काही गैर नाही. मतदार याद्यांमध्ये दुबार मतदार नोंदणी होणं किंवा जे काही त्यांनी काल तिथे विषय मांडले, मला वाटतं त्या त्या मतदार याद्या तपासून निवडणूक आयोगाने त्याच्यामध्ये करेक्शन करून घ्यावेत, त्या गोष्टीला आमचंही समर्थन असेल.
मतदार यादीच्या निमित्ताने विरोधक एकत्र येत आहेत, स्ट्रॉंग होत आहेत, तुम्हाला असं वाटत नाही?
नाही नाही, मला असं वाटत नाही. आता माझ्याच मतदारसंघामधलं उदाहरण देतो मी. समजा एखाद्या बूथवरती एकाच व्यक्तीच्या नावाने किंवा ए एकाच व्यक्तीचं दोन वेळा नाव तिथे आलेलं असेल, प्रत्येक पक्षाचा प्रतिनिधी हा तिथे मतदान केंद्रावरती तिथे बसलेला असतो, तो तिथे नोंद घेत असतो की आलेली व्यक्ती ही कोण आहे, त्याच्यासमोर तो नावासमोर टिक करत असतो, त्याचं लक्ष असतं. मग बोगस मतदान होणं हे ई व्ही एमच्या ह्या काळामध्ये मला तरी शक्य वाटत नाही.
मतदार याद्यांवरून विरोधक मजबूत होत आहेत असं मला वाटत नाही, तसेच येणाऱ्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुती होईलच असेही सांगता येत नाही, असे महसूल राज्यमंत्री योगेश कदम यांनी रत्नागिरी येथे पत्रकारांशी बोलताना सांगितलंय.
परंतु तरीसुद्धा मतदार यादीमध्ये समजा काही चुका असतील तर त्या चुकामध्ये सुधारणा व्हावी ही जी मागणी असेल त्या त्याच्यामध्ये काही गैर नाही असं मला वाटतं.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होतील असे सीएमनी संकेत दिले. हे खरं आहे की महायुती म्हणून आपण लढणार?
नाही बघा, आज महाराष्ट्रामधील नगरपंचायती, नगरपरिषदा, त्यानंतर जिल्हा परिषद असतील, पंचायत समित्या असतील, महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत, तर सगळ्याच ठिकाणी काही महायुती जुळून येईलच असं काही जरुरी नाही. काही काही ठिकाणी स्थानिक पातळीवरती काही वादविवाद असतात, काही स्थानिक पातळीवरती कधी निर्णय हे कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार काही निर्णय घ्यावे लागत असतात. त्यामुळे जे सी एम साहेबांनी सांगितलं की जिथे शक्य होईल त्या त्या ठिकाणी ही युती करण्यात येईल आणि ते शंभर टक्के योग्य आहे असं मला वाटतं. आणि ज्या ठिकाणी समजा युती नाही होऊ शकली <clears throat> काही कारण असतो तर त्या ठिकाणी देखील आपला मित्रपक्ष तिथे दुखावेल असं कुठलंही वक्तव्य, असं कुठलंही तिथे आपल्याकडनं गोष्टी घडता कामा नये ह्याची देखील काळजी घ्या, हे देखील सी एम साहेबांनी काल तिथे म्हटलेलं आहे. म्हणून मला वाटतं अतिशय मच्युअरली हा विषय हँडल केला जातोय, म्हणून जास्तीत जास्त ठिकाणी युती व्हावी असे आमच्याकडनं तरी प्रयत्न असतीलच.
मग हे संकेत महायुती.
भाजपचे आमदार
न होण्याचे आहेत, तुम्हाला असं वाटत नाही?
नाही, असं काही नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आजपर्यंत जेवढ्या आपण निवडणुका पाहिलेल्या आहेत, सगळीकडेच काही युती होते असं जरुरी नाही, पण सगळीकडे युती होत नाही असंही जरुरी नाही. ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी आपण युती करतो. त्यामुळे काही आमची युती तुटली किंवा युतीमध्ये आता जिथे वाद निर्माण झाले असं गृहीत धरणं चुकीचं आहे. मित्रपक्षांना तिथे सांभाळून घेणं, मित्रपक्षांना न दुखावणं, शेवटी महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आज आपण एकत्र आहोत आणि अशा वेळेस कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन काही निर्णय घ्यावे लागतात.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.